तुमची सजा बस. आपण इथं येतो, चार गोष्टी करतो, चार भाषण करतो आणि निघून जातो, निवेदन देतो, निघून जातो. न्याय कुणाला मिळालाय? आज त्या चिमुकलीला न्याय भेटलाच पाहिजे.
भेटलाच पाहिजे.
या आणि जा असं नाही. आम्ही तोपर्यंत हे हार मानणार नाही. आज त्या मुलीवर झालाय, उद्या दुसऱ्याच्या. ती आमची कन्या आहे, आमची कुणाची असो पण ती आमची परळीकरांची कन्या आहे. ते निराधार अटक अटकवर प्रश्न थांबणार नाही. त्याला आमच्या समोर फाशी द्या. आणि त्याचं ज्या मुलीचं डॅमेज झाले ना, त्याचं पण डॅमेज आम्हाला करायचंय. त्याला बाहेर काढा, बाहेर काढा त्याला.
एक नागरिक म्हणून मला असं वाटतं, ज्या देशामध्ये भारताला माता म्हणलं जातं त्या देशामध्ये स्त्रियांवर असे वारंवार अन्याय अन्याय अत्याचार का होत आहेत? तर याचं एकमेव कारण म्हणजे कठोर शिक्षा न होणं. आपण जर दुसऱ्या देशांचं परीक्षण केलं तर अशा शिक्ष म्हणजे असे गुन्हे करणाऱ्यांना भर चौकात फाशी दिली जाते, भर चौकामध्ये देहदंडाची शिक्षा दिली जाते. तर आमची तशीच इच्छा आहे की या ज्या नराधमाला हे जो, जो कोणी कर-, क्रिया करणाऱ्या ते काय पाप करणारी जी व्यक्ती आहे, त्याला भर चौकात जायला पाहिजे. ते तो त्याचा दाह जेव्हा शंभर लोकांच्या डोळ्यांमध्ये येईल, हजारो लोकांच्या डोळ्यामध्ये येईल, तेव्हा महाराष्ट्रात काय, महाराष्ट्रात काय किंवा भारतात काय, पुन्हा जगात कुणीही अशाच प्रकारची घटना पुन्हा करण्याची हिंमत नाही केली पाहिजे.
आरोपीला फाशी.
त्याच्यामुळे मला वाटतं की त्याला भर चौकात जाळलं पाहिजे, जाळलं पाहिजे.